प्रदीपदादा कंद युवा मंच आणि पैलवान किरण संपत साकोरे मित्रपरिवार यांच्या उत्कृष्ट नियोजनातून लोणी पेरणे जिल्हा परिषद गटामधील भव्य काशी दिव्य काशी विश्वनाथ अयोध्या देवदर्शन यात्रेला हडपसर रेल्वे स्थानकातून काल उत्साहात प्रस्थान झाले. मोफत देवदर्शन यात्रेचे दोन टप्पे यशस्वी झाल्यानंतर तिसऱ्या टप्प्यासाठी दोन हजार सातशे पेक्षा जास्त भाविक देवदर्शन यात्रेमध्ये सहभागी झालेत. आतापर्यंत यात्रेकरू भाविकांची संख्या आठ हजार पाचशे पेक्षा जास्त झालेली आहे. सर्वसामान्य मध्यमवर्गीय भाविकांना काशी विश्वेश्वर प्रभू श्रीराम आणि पवित्र गंगा स्नानाचा लाभ घेण्याची सुवर्ण संधी यामुळे मिळणार असून अयोध्येतील भव्य श्रीराम मंदिर, शरयू स्नान आणि हनुमान गडी दर्शनाचे भाग्यही यात्रेकरूंना लाभणार आहे. या प्रसंगी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रदीप कंद, पैलवान किरण साकोरे, फुलगावच्या माजी सरपंच मंदानानी साकोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती रवींद्र कंद, रसिका चौंधे, गौरव झुरुंगे यांच्यासह लोणीकंदमधील मान्यवर आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रेकरूंनी पैलवान किरण साकोरे यांचे आभार मानत मंगलमय प्रवासासाठी प्रस्थान केले.
लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटामध्ये प्रामाणिकपणाने काम करण्याचा प्रयत्न केला. आम्ही ज्या वेळेला काही मोठी पदं घेतल्यानंतर पुढे गेलो त्यावेळेला असं वाटलं की पाठीमागं कुणीतरी सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी काम करणारा तरुण आपल्याबरोबर काम करावा. आणि मला असं वाटतं की आमची अपेक्षा जी आम्ही तरुण तरुण सहकारी म्हणून किरण साकोरे यांच्यावर ठेवलेली आहे ती निश्चितपणाने तो सार्थ करून ठरवील आणि निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये परिसराच्या सर्वांगीण विकासाला गती देण्याचं काम करील, सर्वसामान्य माणसांच्या सुखदुःखात सहभागी होईल आणि त्यांच्या अडीअडचणीला उभा राहील. अशा पद्धतीच्या व्यक्तिमत्वाला येणाऱ्या काळामध्ये जर आम्हाला संधी देता आली तर त्याच्या इतका आनंद आम्हाला दुसरा कुठलाच होणार नाही. आज आपण अनेक भाविक भक्त घेऊन काशी अयोध्येला आपण चाललेलो आहोत. खरं चांगलं वातावरण आहे, अतिशय चांगलं नियोजन केलंय, अतिशय चांगल्या वातावरणामध्ये या ठिकाणी यात्रेकरूंना भक्तिभावाने इथं रामाचं दर्शन होतंय, काशी विश्वनाथाचं दर्शन होतंय आणि अशा पद्धतीने आयोजन करून एक तरुण सहकारी उद्याच्या काळातलं आपल्या परिसरातलं सक्षम नेतृत्व उभं करू शकेल असा आशीर्वाद श्रीरामाच्या चरणी मी प्रार्थना करतो, काशी विश्वनाथाच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्या भाविक भक्तांच्या आशीर्वादाने त्याला त्याच्या आयुष्यातलं स्वप्न पूर्ण करण्याची संधी मिळो अशा पद्धतीच्या शुभेच्छाही त्याला मनापासून देतो.
त्या ठिकाणी येवलेचे रोप लावेलेद्वारे या पद्धतीप्रमाणे आज सुरुवात केली होती आणि बघता बघता आज गटामधून सर्वजण पहिल्यांदा किरण साकोरे म्हणजे आमच्या आधुनिक श्रावणबाळ असं सर्व चर्चा सुरू आहे.
डायरेक्ट लाईट लावली.
तर काय वाटतंय, कशी एकंदरीत प्रतिक्रिया आहे?
एकंदरीत प्रतिक्रिया म्हणलं तर प्रतिसाद जर तुम्ही आता पाहताय तो हा तिसरा टप्पा आहे. खऱ्या अर्थानं आपल्यावरती जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि पी डी सी बँकेचे विद्यमान संचालक आणि बी जे पीचे उत्तरचे अध्यक्ष आदरणीय प्रियदादा कंद असतील, ते असतील, त्याचप्रमाणे संजय बापू बोंद्रे असतील, रवींद्र कंद असतील, राहुल अण्णा वाळके असतील, शंकरकाका भोमकर असतील, कापरेताई असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं मला श्रावणबाळ होण्याची संधी जी आपल्या मतदारांनी दिली त्यांचं प्रथमतः सर्व मतदारांच्या मनापासून मी आभार व्यक्त करतो.
डायरेक्ट लाईट मतलब का दादा. डायरेक्ट लाइट मत करो. काढू का? उधर लेके बंद करो अभी. उधर ले लेफ्ट साइड में लो ना, लेने का तो आपको कैच फायर का ना. फोटोग्राफर है तो आपको बताने का कि ऐसा नहीं रहता भाई. साइड में लेके बंद करो.
कारण ही संधी सहजीसहजी भेटत नाही आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती नेते मंडळींनी विश्वास ठेवून त्या जनतेची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचं प्रथमतः नेते मंडळींच्या मनापासून मी धन्यवाद मानतो.
बरोबर. ले लो उधर, ले लो, ले लो, ले लो, नहीं तो ओपन करने का है.
आणि हा प्रतिसाद तुम्ही पाहताय की आपण शेतकरी कुटुंबातील आपले वडीलधारी मंडळी असतील किंवा सर्व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी असतील, त्यांना खऱ्या अर्थाने वेळ काढून जर जायचं म्हणलं तर तशी परिस्थिती निर्माण होत नाही. पण ज्यावेळेस अशी काही एक ट्रिप निघते की गावातील सगळी लोक एकत्र येऊन ट्रिपला जातात देवदर्शनासाठी, त्यावेळेस त्याचा एक आनंद वेगळा असतो, त्यांची एक झाल वेगळी असते की खऱ्या अर्थानं गावातील एक मित्र परिवार असेल, मैत्रिणी असेल किंवा शेतकरी वर्गातील एक बांध्यातली लोक असतील, ही सर्वजण अयोध्येला असतील किंवा काशी विश्वनाथच्या दर्शनाला असतील, खऱ्या अर्थानं गंगा आरती असेल याचा पाहण्याचा आनंद किंवा गंगा आरतीचं दर्शन घेण्याचा आनंद जो यात्रेकरूंना इथून पाठीमागच्या भेटला, तर त्यांनी असं मत व्यक्त केलं की आम्ही आयुष्यात हे करू शकलो नसतो, याच्यापेक्षा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वेगळा आनंद काय असू शकतो, हेच मी मानतो आणि सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वजण या ठिकाणी सुखरूप इथं आलेले आणि आम्ही आता सुखरूप जाणार आणि सुखरूप येणार अशी एक आशा काशी विश्वनाथ चरणी प्रार्थना करतो आणि रामलल्लाच्या चरणी प्रार्थना करतो. आमची अशी यात्रा सुखरूप जाऊन सुखरूप येऊ अशी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय श्रीराम.
त्यांना मी सगळ्या प्रथम मी सगळ्यांना नमस्कार करते. आम्ही ही यात्रा काढली. ह्यो आमचा पहिला टप्पा पाच तारखेला झाला, दुसरा टप्पा तेरा तारखेला निघालो आणि चौथा टप्पा वीस तारखेला निघालो. एक माझा मुलगा एक बारीक सगळ्यांची सेवा करायला मिळावा आणि सगळ्यांना नाही का सगळ्यांना गोरगरिबांना काशी अयोध्या घडावा म्हणून साठी आम्ही या यात्रेचे आयोजन केले. आणि आम्ही सगळी सगळ्यांना सेवा, कुणाला पाण्याची बॉटल, कुणाला जेवण वेळच्या वेळेला सगळ्यांना देतो. आमच्या संग डॉक्टर असतात, अं, सगळ्या सुविधा आहे आमचं, फोटो कॉपर सगळं जे सुविधा लागतील तेवढ्या सुविधा आहे आमचं सगळं. आम्ही कोण आजारी पडलं तर स्वतः त्याची काळजी घेतो. एवढंच करून एवढंच बोलून मी थांबते. एक अं, आमची एक अं, शंभर लोकांची टीम वृंदावनला गेली, दोन गाड्या वृंदावनला गेल्या. आता आमच्या काहीतरी अं, उद्या सात गाड्या चालल्यात याला नागपूरला. आणि आता नंतर आम्ही अं, बाळूमामा, कोल्हापूर, आदमापूर या काहीतरी आमचे दहा बारा गाड्यांचं नियोजन आहे. आणि काय अयोध्या पण आता तिसरा टप्पा घेऊन चाललोय आम्ही, पण आमचं चौथ्या टप्प्याचं पण नियोजन आहे. जेवढी लोक येतात त्यांना आम्ही सगळ्यांना घेऊन जाणार आणि संगती बरोबर घेऊन येणार.
दुसरा टप्पा आहे अयोध्या काशीचा. तर पहिल्या टप्प्याला मी स्वतः गेलेले होते. नियोजन व्यवस्था एकदम एक नंबर, सगळ्यांचा सहभाग आणि उत्साह आणि मेन म्हणजे एवढं सगळ्या लोकांचं लोकांना घेऊन म्हणजे प्रत्येक लहान मुलाची चौकशी प्रत्येक वेळी होत होती, त्याला काय पाहिजे काय नको याची व्यवस्था मी स्वतः डोळ्यांनी बघितलेली आहे. म्हणजे डॉक्टर असू दे किंवा कुठली इमर्जन्सी काही सेवा असू दे तर त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर तातडीने सगळ्या सेवा पोहोचत होत्या आणि सगळ्यांचा खूप उत्साह होता आणि त्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांना नक्कीच लाभणार आहेत. म्हणजे श्रावण बाळजी त्यांना ही पदवी मिळालेली आहे त्याप्रमाणेच ते आहेत आणि त्यांचे सर्वांचे आशीर्वाद त्यांच्या मागे कायम उभे आहेत. धन्यवाद.
आता हा आज हा जाणार आमचा तिसरा टप्पा आज या ठिकाणी प्रस्थान आम्ही करत आहोत. पहिल्या टप्प्याला जवळपास दोन हजार नऊशे लोक आमच्या बरोबर होते. दुसऱ्या टप्प्याला आमची नोंदणी बावीसशे तेवीसशे झाली. दुसऱ्या टप्प्याला देखील तेच झालं. लोकांचा भरभरून यात्रेकरूंचा एवढा प्रतिसाद मिळाला की दुसऱ्या टप्प्याला सुद्धा साडे अठ्ठावीसशे लोक आमच्या बरोबर होते. कालही आम्ही सॉर्टिंग केली. लोकांचं प्रेम एवढं आहे की आपण नाही कोणाला म्हणू शकत नाही. आपण ही ट्रिप ह्या आपल्या मतदारसंघातल्या यात्रेकरूंसाठीच किरणदादांनी संकल्प केलाय. ज्याला कोणाला यायचंय काशी अयोध्या यात्रेला, संकल्प यात्रेला, ते येऊ शकता. आपण कोणालाही सांगत नाही की तुम्ही थांबा, तुमचा फॉर्म नाहीये. जेवढे लोक प्लॅटफॉर्मवर असतील त्या लोकांना घेऊन जातोय आम्ही. स्वतः स्वयंसेवक आम्ही हे सगळे टीम ही स्वतः दुसरीकडे जाऊन झोपतात खाली आणि यात्रेकरूंना जागा देतात. हा तिसऱ्या टप्प्याचा प्रतिसाद माझ्या अंदाजे जवळपास सव्वीस सत्तावीसशे लोक शंभर टक्के यावेळेस जातील. आणि कालच किरणदादा यांनी घोषणा केली की चौथ्या रेल्वेसाठी बुकिंग चालू केलेली आहे. चौथ्या रेल्वे देखील आम्हाला असा विश्वास आहे जनतेला, सगळ्यांना, स्वयंसेवकांना, आमच्या सगळ्या बंधूंना की चौथा रेल्वे आमचा यशस्वीरित्या पार पडू शकतो.
काशी अयोध्या दर्शन यात्रेव्यतिरिक्त अजून कोणत्या कोणत्या यात्रेचं नियोजन आहे, त्याचं काय आपण मला वाटतं यात्रा गेली नाही तर त्याचं काय नियोजन आहे?
बघा, किरणदादांनी ज्या वेळेस संकल्प केलाय काशी अयोध्या यात्रा काढायची, लोकांना देवदर्शन करून आणायचं, त्यांच्या डोक्यामध्ये असं होतं की सर्वसामान्य लोक असू द्यात, वयस्कर लोक असू द्यात, लहान मुलं असू द्या, फॅमिली असू द्या, समाजातल्या सर्व घटकांना फिरायला जाणं शक्य होत नाही. हा चांगला संकल्प त्यांनी करून सर्व प्रकारच्या यात्रा त्यांनी सहभागी केल्या. त्याच्यामध्ये काशी अयोध्येचा तिसरा टप्पा तर आज जातोयच.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.